नमस्कार मंडळी, आता घरीच चविष्ट आणि खमंग चकली बनवणं सोपं झालंय, तेही कमी वेळात आणि अधिक ताजेपणासह. या दिवाळीत आम्ही तुमच्या घरगुती व व्यवसायासाठी आणले आहे ऑटोमॅटिक chakli machine. एका क्लिकवर ताज्या खमंग चकल्या तयार करा, त्याही दर्जेदार आणि एकसारख्या अगदी प्रत्येक वेळी. या डिजिटल पॅनलवर चकलीचा आकार, साईज पाहिजे तसे तुम्ही सेट करू शकता. लगेच तुमची चकली बनायला सुरुवात होईल. यामध्ये एका तासाला सात ते आठ किलो चकली बनवता येते. एकच लेडीज दिवसाला सत्तर ते ऐंशी किलो चकली बनवू शकते आणि मशीन वापरणं एकदम सोपं आहे. बघा किती सुंदर गोल गरगरीत काटेदार चकल्या ऑटोमॅटिक तयार होत आहेत. एका क्लिकवर सुरू होणारं हे मशीन कमी लेबरमध्ये जास्त उत्पादनासह व्यवसाय वाढवण्यासाठी तुमचा सर्वोत्तम साथीदार ठरेल. यात तुम्ही भाजणी चकली, राईस चकली, गहू चकली, मैदा चकली सगळ्या प्रकारच्या चकली रेसिपीज मशीनमध्ये बनवू शकताय. यंदा दिवाळीच्या सणात तुमच्या व्यवसायात तेज आणा आणि आता दिवाळी स्पेशल ऑफरमध्ये ऑटोमॅटिक chakli machine घ्या आणि ग्राहकांना घरगुती खमंग चकलीची.